नमस्कार मंडळी, मी अयोध्या. तर हिवाळा आता जवळजवळ सुरू झालाय, तर आज मी सर्वांसाठी घेऊन आले प्रोटीन, फायबर, कॅल्शियमयुक्त खूपच टेस्टी आणि हेल्दी डिंक लाडूची रेसिपी. जर तुमचे हातपाय, गुडघे, कंबर नेहमी दुखतात, हाडं कमजोर आहेत, रक्ताची कमतरता जाणवते, तर अशातच हे लाडू तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहेत. तुम्हाला रोज एक लाडू दोन ते तीन महिन्यांपर्यंत खायचा आहे. यामुळे तुमचे सर्व हेल्थ इश्यूज कमी होतील. उपवासात देखील हे लाडू तुम्ही खाऊ शकता. यामुळे थकवा, अशक्तपणा जाणवणार नाही. तर जरूर ही लाडूची रेसिपी ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम गॅसवर इथे आपण एक कढई घेतली, तर या कढईमध्ये आपण चमचाभर तूप घातलंय. तर हे तूप आता छान आपल्याला गरम करून घ्यायचंय. तूप गरम झालं की यात घालायचे अर्धा कप बदाम, यासोबत अर्धा कप काजू घालायचे. नंतर यामध्ये आपल्याला पाव कप पिस्ता घालायचा आहे. नंतर यामध्ये थोडेसे अक्रोड आणि एक छोटी वाटी आपल्याला मगजबी घालायची. तर इथे ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही घालू शकता. आता तुपामध्ये यांना दोन ते तीन मिनिटांसाठी लो फ्लेमवर छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचंय. ड्रायफ्रूट्स छान भाजून घेतल्यामुळे लाडूत याची छान अशी टेस्ट येते. तर दोन मिनिट छान भाजलं, कलर पण याचा थोडासा चेंज झालाय. आता गॅस बंद करायचा आणि सगळे ड्रायफ्रूट्स थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. परत आता त्याच कढईमध्ये पुन्हा आपल्याला एक चमचा तूप घालायचंय. तूप छान गरम झालं की यात अर्धा कप आपल्याला मनुका घालायचा आहे. मनुका तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मनुका छान फुलेपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. भाजून झाला की परत याला थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचंय. आता साधारण दोन चमचे तूप आपण कढईत घातलंय. हे तूप आता गरम होऊ द्यायचंय. गरम तुपामध्ये आपल्याला आता खारीक भाजून घ्यायची आहे. तर इथे मी खारकेमधली बी काढून घेतली आणि याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. याऐवजी तुम्ही खारीक पावडर पण वापरू शकता. कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये इझिली आपल्याला खारीक पावडर मिळते. तर हलकासा रंग बदलेपर्यंत ही खारीक आपल्याला तुपात भाजून घ्यायची आहे. खारीक छान भाजली गेली की परत एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायची आहे. खारीक आता इथे भाजून झाली आहे. यानंतर आता दोन कप किसलेलं सुक्कं खोबरं आपण घेतलंय. तर हे खोबरं पण लो फ्लेमवर कढईमध्ये खरपूस आपल्याला लालसर रंगावर भाजून घ्यायचंय. तर किसलेल्या सुक्या खोबऱ्याऐवजी इथे तुम्ही डेसिकेटेड कोकोनट देखील वापरू शकता. खोबरं भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे, कारण खोबरं हे पटकन रंग बदलतं आणि करपलं जातं. तर इथे तीन ते चार मिनिट झालेत, खोबरं छान आपलं लालसर रंगावर भाजलं गेलंय. तर आता हे खोबरं पण आपल्याला थंड होण्यासाठी एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचंय.
यानंतर आपल्याला डिंक इथे तळून घ्यायचा आहे. तर इथे मी अर्धा कप गावरान तूप कढईमध्ये घेतलंय. आता हे तूप छान गरम होऊ द्यायचंय. तूप गरम झालं की यामध्ये अर्धा कप डिंक आपल्याला थोडा थोडा करत तळून घ्यायचा आहे. तर डिंक तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची, म्हणजे डिंक तुपामध्ये छान फुलला जातो आणि आतमधून कच्चा राहत नाही. डिंक हा नेहमी एकदम न तळता थोडा थोडा करूनच आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर बघा इथे डिंक छान तळला गेला आणि फुलला देखील आहे. आता हा डिंक आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे आणि अशाच पद्धतीने राहिलेला संपूर्ण डिंकही आपल्याला तळून घ्यायचा आहे. संपूर्ण डिंक तळला की थोडा वेळ याला थंड होऊ द्यायचंय. आता भाजलेलं खोबरं छान थंड झालं आणि कुरकुरीत देखील झालंय, तर हाताने हे छान आपल्याला कुस्करून घ्यायचंय. आता भाजलेले ड्रायफ्रूट्स पण थंड झालेत. आता मिक्सरमध्ये आपल्याला हे ड्रायफ्रूट्स घालायचे आणि पल्स मोडवर फिरवत जाडसर अशी याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. तर आता ड्रायफ्रूट्सची पावडर तयार झाली की ही भाजलेल्या खोबऱ्यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. संपूर्ण ड्रायफ्रूट्सची पावडर तयार करून झाली. आता अशाच प्रकारे भाजलेली खारीक देखील मिक्सर जारमध्ये घालायची आहे आणि मिक्सरला फिरवून त्याची बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. ती पण खोबरं आणि ड्रायफ्रूट्समध्ये काढून घ्यायची आहे. आता शेवटी तळलेला डिंक पण पल्स मोडवर जाडसर मिक्सरला फिरवायचा किंवा एखाद्या ग्लास किंवा वाटीने रगडून घ्या, म्हणजे लाडू त्याचा छान क्रंच येतो. आता सर्व इथं मिश्रण तयार झालं. आता या मिश्रणात फ्लेवरसाठी पहिल्यांदा जायफळ पावडर घातली, नंतर यात वेलची पावडर घातली आणि सर्वात शेवटी भाजलेली खसखस यामध्ये घालायची. खसखस थोडी जास्त प्रमाणातच घालायची. यानंतर आता एका कढईमध्ये दोन चमचे तूप घातलं. तूप मस्त असं गरम झालं की आता यात दीड कप बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. तर गुळाऐवजी इथे साखर पण तुम्ही वापरू शकता किंवा खडी साखरेची पावडर देखील वापरू शकता. तर गुळाचा इथे आपल्याला पाक बनवायचा नाही, तर फक्त गूळ आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. अजिबात कुठल्याही गाठी न ठेवता गूळ आपल्याला यात विरघळून घ्यायचा आणि याचं पाणी करून घ्यायचंय. गुळाचं छान पाणी झालं की गॅस बंद करायचा आणि आता हे गुळाचं पाणी गरम असतानाच आपल्याला तयार मिश्रणामध्ये घालायचंय. अगदी झटपट हे गुळाचं पाणी एकसारखं हलवत मिश्रणामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. हे गुळाचं पाणी पटकन मिश्रणात गरम असतानाच मिक्स करायचंय. जसं हे थंड होईल तसं घट्ट व्हायला सुरुवात होते. मिश्रण खूप जास्त घट्ट झालं तर लाडू वळले जात नाहीत. तर आता इथे हातांना सोसवेल एवढं कोमट हे मिश्रण झालंय. आता याचे आपल्याला पटकन लाडू वळून घ्यायचे आहेत. तर आता इथे थोडं थोडंसं मिश्रण आपल्याला हातात घ्यायचंय. आता हे चांगलं एकसारखं दाबत दाबत यांना लाडूचा गोल शेप देऊन घ्यायचा आहे.
इथे तुम्ही बघू शकता लाडूंना छान असं आपल्या बाइंडिंग आलेलं आहे आणि इझिली हे लाडू वळले जातात. तर इथे तुम्ही ध्यानात ठेवा की मिश्रण गरम असतानाच लाडू वळून घ्यायचे. मिश्रण जास्त वेळ असंच ठेवलं आणि नंतर लाडू वळायचा प्रयत्न केला तर लाडू वळले जाणार नाही. तर सर्वच लाडू अशा प्रकारे आपण इथे वळून घेतले. तर बघा इथे एकदम हेल्दी टेस्टी असे डिंक लाडू आपले तयार आहेत. तुम्ही बघू शकता खूप मस्त हे लाडू तयार झालेत. तर ही डिंक लाडूची रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अगदी सोपी हेल्दी अशी ही लाडूची रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.